ठीक आहे.
पुढचा टप्पा कसा आहे आता?
आता इथून आम्ही सरळ Nagpur कडे निघतोय. आम्ही 4-5 वाजेपर्यंत वाट पाहू, नाहीतर मग सरळ सरळ रामगिरीच्या दिशेनं निघू.
पोलिसांनी परवानगी दिलेली आहे का तुम्हाला Nagpur शहरामध्ये
पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे.
परवानगीचा काय विषय आहे? आत्महत्येची काय सरकारनं थोडी परवानगी दिली आहे?
Tractor Morcha काढण्याची परवानगी?
नाही, असं कसं काय परवानगी? आम्ही लोकशाही मार्गानं Tractor Morcha काढणं काही याच्यासाठी वेगळ्या परवानगीची काय गरज आहे? कुठली गरज आहे याची?
हो, किती दिवसाच्या
तुम्ही बाकीचे सगळ्या धार्मिक उत्सव होतं त्याच्या काय परवानगी असतं काय? नवरदेव जेव्हा राशी निघतं 2-2 3-3 हजार घेऊन घोड्यावर, तेव्हा काय परवानगी असतं का? शेतकऱ्यालाच परवानगी. रोज नवरदेव निघतंय कुठं ना कुठं, त्याची बगर परवानगीचं चालतंय.
भाऊ, किती दिवसांच्या तयारी?
आम्ही जिथपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमची तयारी आहे. आम्ही सगळं बंदोबस्त घेऊन आलेलो आहोत आणि आता 3 टप्प्यात आमचं आंदोलन येईल. बरोबर आम्ही जे प्लॅनिंग केलं आहे ते छत्रपतीचा शिवाजी महाराजच्या गनिमी काव्यानं आम्ही समोर जाऊ. अतिशय व्यवस्थित प्लॅनिंग केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कमी समजू नये शेतकऱ्याला. शेतकरी एकदा पेटला ना, कारण त्याला हे कळून चुकलं का शेतीत मरण नाही, धोरणामध्ये मरण आहे. आणि धोरणं बदलले तर शेती चांगलीच आहे, ती काळी माय चांगली आहे. एका दाण्याचे लाख दाणे तयार करतं, हजार दाणे करतं. शेतकरी मेहनतीत कमी पडत नाही, धोरणात कमी पडतंय. आणि धोरणच एकदा दुरुस्त झाले तर शेतीसारखा चांगला व्यवसाय होऊ शकत नाही. मेंढपाळ बांधव पण येणार आहे सगळे इकडून, मच्छीमार पण येणार आहे.
भाऊ, किती संख्या राहील?
तिथे आता ऑन the spot कोणी सगळेच आमचे सगळेच नेते जे आहे, मी मग नाव सांगितलं, अजितदादा असेल, राजूजी शेट्टी असेल, सगळेच, वामनराव चटप असेल, तुपकर असेल किंवा पवरेजी, विजय जांधियाजी, महादेवराव जानकर असेल, हे सगळ्यांना घेऊनच चर्चा करू ना. आणि आम्ही हे 4-5 जण चर्चा घेणार नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही, त्यांचा विश्वासघात होणार नाही. आम्ही आलं तर इथं काही आमचं काही झालं तरी पर्वा नाही आम्हाला, पण शेतकऱ्याचा, मजुरांचा, शेतमजुरांचा विश्वासघात होऊ नये. शेतमजुरांची मागणी आहे, त्यांच्यासाठी स्वतंत्र मंडळ झालं पाहिजे. सगळ्या जातीचे मंडळ केले, मजुराचं एकही मंडळ नाही. ते विषय आम्ही घेतलेले आहे आणि महत्वाचे आहे. हे कसं आहे, ह्या अर्थकारणाशी संबंधित आहे, याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी वारंवार आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव आहे ना. तुम्ही सांगा, स्वातंत्र्याच्या पूर्वी आम्ही स्वातंत्र्यासाठी आंदोलन केले आणि स्वातंत्र्य भारतामध्ये शेतकरी आत्महत्या होऊ नये म्हणून आंदोलन करावं लागतं. फरक काय दोघांमध्ये? ही अवस्था का निर्माण होत आहे?
भाऊ, काल तुम्ही म्हटलं होतं की आमचे ट्रॅक्टर अडवले जातात. दुसरीकडे ज्या ठिकाणी सभा तुमची Nagpur आत होती, तिकडे 500 पेक्षा अधिक पोलिसांनी कालच बंदोबस्त लावलेला आहे.
नाही, त्यांनी काय केलं, आम्हाला जी जागा पहिले घेतली होती आम्ही, तेव्हा त्यांना दबाव आणलं आणि त्यांना ना हरकत दिली होती, पण ते रद्द करायला लावली.
झेंडा पण
पुन्हा मग आम्ही दुसरी जागा पाहिली, ती जागा त्यांना पोलिसांना वाटलं का इथं जर हे गेले तर मग आपला प्रॉब्लेम होईल. मग पुन्हा त्यांनी सांगितलं का जुनीच जागा तुम्ही घ्या. म्हणजे आम्ही 4 आतापर्यंत पत्र दिलं, स्मरणपत्र, आम्हाला परवानगी द्या म्हणून महासभेची, त्यांनी परवानगी दिली नाही आणि तेच तिकडे काळ्या करतोय. म्हणजे मला वाटते पोलीस डिपार्टमेंटच्या हातीच आता BJPचा झेंडा द्यावा लागेल इथल्या आयुक्ताच्या. हे घे बाबा BJPचा झेंडा आणि आता पोलिसाचा झेंडा काढून हा झेंडा घेऊनच काम कर, अशी अवस्था आहे.